बघा, नारायणगावच्या मार्केटमध्ये किती दर्जेदार टोमॅटो विक्रीला येतात आणि त्याच्यामुळेच ह्या चांगल्या टोमॅटोला बाजारभाव देखील चांगला मिळतोय. 17 ऑगस्ट 2025 रोजी आर्यमानला 700, 850, 700, 800, 850 पर्यंतचा बाजारभाव मिळाला आहे. त्याच्या पाठोपाठच मेघदूत साऊ या व्हरायटीला, अर्थात मेघदूतला बाजारभाव जास्त आहे, 800, 850 पर्यंतचा बाजारभाव मिळाला आहे. क्वालिटी एक नंबर आहे, त्याच्यामुळे बाजारभाव चांगला मिळतोय. प्रामुख्याने या ठिकाणचे आडतदार, व्यापारी ही सगळी मंडळी एक जीवानं शेतकऱ्यांच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळावा म्हणून प्रयत्न करत असतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पहा, एक नंबर टोमॅटो विक्रीला येत असतात आणि त्याच्यामुळेच बाजारभाव चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना मिळत असतो. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं मार्केट आज महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं होऊ लागलेलं आहे. आंतरराष्ट्रीय टोमॅटोची मार्केट म्हणून नारायणगावची मार्केट आता सुपरिचित होऊ लागलेले आहे. मार्केट कमिटीचे सभापती संजयराव काळे त्यांचं संचालक मंडळ योग्य प्रकारे नियोजन करत असल्यामुळे टोमॅटोला बाजारभाव देखील चांगल्या प्रकारे मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणचं संचालक मंडळ, सभापती संजयराव काळे आणि या ठिकाणचे आडतदार, व्यापारी ही सगळी मंडळी ज्या पद्धतीने मेहनत घेत आहेत त्याच्यामुळे टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळतोय. प्रामुख्याने टोमॅटोच्या मार्केटमुळे अनेकांना या ठिकाणी रोजगार देखील उपलब्ध होतोय. बिहार, आंध्र प्रदेश, कर्नाटक, हरियाणा या ठिकाणचे मजूर कामाला या ठिकाणी येत आहेत. म्हणजे शेकडो हातांना नारायणगावच्या मार्केटमध्ये काम मिळत असतं. 17 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूत व्हरायटीला 700 ते 850 पर्यंतचा बाजारभाव मिळाला. साऊला देखील 700, 750, 800चा बाजारभाव मिळाला. आर्यमनला देखील त्याच्या पाठोपाठ 500, 750 पर्यंतचा बाजारभाव मिळाला. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा, चांगला माल आणला तर टोमॅटोला बाजारभाव देखील चांगला मिळू शकतो. शेतकरी बांधव, आपण काळजी घ्याल, माल निवडून आणाल अशीच आपल्याकडून अपेक्षा. हो, नमस्कार.
नमस्कार.
आज 17 ऑगस्ट 2025 टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
आज मेघदूतला आहे 7.5 पासून तर 8 रुपयापर्यंत आणि आर्यमान वगैरे आहे 6.5, 7 पर्यंत माल आहे.
साऊ?
साऊ आहे 7.5, 7 पर्यंत.
आर्यमान?
आर्यमान 7, 7.5, 7.75, 8, जसं बघून माल बघून तशी क्वालिटी बघून मालाला भाव आहे.
बाकी 62, 42 वगैरे?
62, 42 झाले पण आता नाही हा.
बंद झाले. आता नवीन कुठली व्हरायटी वगैरे?
108 आहे ना ते आपली अजंट्याची, ती व्हेरायटी चालू सीझन आहे 108 ती चालू होणार आहे, ती आता येईल थोडंसं मार्केटमध्ये.
108. सध्या काय आवक कमी झाली?
आवक थोडी, मालाला उठाव जास्त झालाय. माल आहे तेवढा, पण व्यापारी जास्त वाढल्यामुळे माल उठाव जास्त झाला.
व्यापारी वाढले.
व्यापारी वाढले.
बनकर साहेब, तुम्ही काय सांगाल? तुम्ही तालुक्यातले आहात, तालुक्यातला माल कमी झाला, बाहेरचा माल वाढतोय, काय मिळतो बाजारभाव?
बाजारभाव चालू आहे 600 रुपयापासून 800 रुपये. साऊची वकलं गेली तर 800, 825, 850 रुपये. बाकी सरासरी 700-800 रुपये सरासरी बाजार आहे.
आता 2 दिवसापासून पुन्हा बाजार थोडस उंचावलेला आहे. 15 ऑगस्ट थोडा डाऊन झाला होता.
थोडंसं बाहेरच्या राज्यांमध्ये दिल्ली असो, राजस्थान असो, जयपूर या भागाकडे थोडंसं डिमांड वाढल्यामुळं इकडच्या पट्ट्या सोलापूर साईडला पाऊस झालेला आहे, बँगलोर साईडला थोडासा पाऊस झाला आहे, त्यामुळे आपले माल गोरे करकरीत आहे, त्यांना डिमांड आहे, त्यामुळे सगळ्यांच्या ऑर्डर इकडे आहेत. मग इकडे ऑर्डर आल्यामुळे थोडंसं मालाला उठावे.
गावठी टोमॅटो काय होत?
गावठी गेले तर आज 700 रुपयापासून चांगली वकलं 8.5 रुपये गेलेली आहेत.
आता अथर्व आहेत का संपले?
आता रो 62, 42 या व्हरायटी आता संपल्या.
म्हणजे आर्यमान, मेघदूत आणि साऊ आणि 108
आर्यमान, मेघदूत आणि साऊ. 108 अजून दिसत नाहीये.
दिसत नाही. भाई साहब, क्या मंडी का हाल क्या है?
मंडी का हाल चांगली आहे.
चांगली आहे. अच्छा, मराठी समजते आहे. तर काय मग आज 17 तारखेला बाजारभाव काय मिळाला?
आज आहे बाजार 800 पर्यंत.
800 पर्यंत आहे. कमीत कमी, जास्तीत जास्त?
जास्त 800, 825, 850 पर्यंत गेला, पण रेग्युलर 800, 750 आहे.
800 पर्यंत. भाऊ, काय मार्केटची परिस्थिती?
मार्केट का परिस्थिति अच्छा है।
अच्छा है. क्या रेट मिला?
मेघदूत गया 800 तक, जैसा माल देख के थोड़ा साइज में माल 750, 700।
आप कहाँ से आए?
मुंबई से।
मुंबई से.
जी।
क्या ये नारायणगांव का मंडी कैसी है?
नारायणगांव का मंडी बहुत अच्छा मंडी है, पूरा महाराष्ट्र में इसका एक नंबर स्थान है।
और इधर का फार्मर?
एक नंबर किसान, छटिंग, निवड़, भर्ती सब यहाँ पर हर सब कुछ अच्छा है इनका। थोड़ा भी किटकिट बिटविट इनसे नहीं होता है, जैसा माल दिखाते हैं वैसा माल देते हैं।
कभी कभी फार्मर ऐसा बोलते हैं कि आप उधर से जब माल लेते हैं उसका रेट अलग रहता है और जब माल उधर खाली करने का आता है, रेट कम करते हैं.
हाँ। नहीं, उसमें क्या होता है कि वो जब पलटी होता है तो अंधेरे में सब बोलता है लोग शाम को भरे हैं, तिरंगा बदला किड़का छटिंग नहीं करता है लोग, तो उसका रेट उस किलो के हिसाब से उसका रेट कट हो जाता है।
सॉर्टिंग करके लाना चाहिए ना?
हाँ, सॉर्टिंग करके अच्छा लाना चाहिए ना, मंडी का रूल है। नहीं तो उधर से हम ज्यादा नहीं इधर कम करे तो रोज कमेटी में कंप्लेन जाएगा ना हमारा।
एखादा ऐसा सैंपल होता है.
हाँ, एक आध कभी कभी होता है, लाल लाल अच्छा अच्छा मुंडा लगा के लाता है लोग, अंदर माल बारीक दिखाता है लोग।
बाजार यही रहेगा का बढ़ेगा?
नहीं, बाजार यही चलता रहेगा, 25-50 रुपये कम ज्यादा होता रहेगा। चारों तरफ माल
अभी नासिक की मंडी चालू हो गई, क्या उसका फटका वैसे कहीं बढ़ेगा इधर?
थोड़ा थोड़ा माल हर जगह चालू हो रहा है, तो भरने वाले जैसे थोड़ा बाजार लेवल में होता है तो ज्यादा लोग माल भरते हैं। थोड़ा तेजी है तो अभी सब कोई नॉर्मली गाड़ी में 2-3 व्यापारी करके भर रहे हैं।
भाई साहब, क्या लालू क्या बोल रहा है?
ठीक है.
ठीक है.
हाँ, वही 7.5, 8.
अभी क्या मंडी की हाल है? 7.5-8 रुपए किलो.
8 नहीं,
कौन सी वैरायटी?
20 किलो का?
700-800 रुपए.
20.
20 किलो का माल वो किधर लेके जाते हैं?
घाटकोपर.
आप खुद किधर के रहने वाले हैं?
घाटकोपर.
खुद घाटकोपर में रहते हैं?
हाँ, मुंबई घाटकोपर.
इसके पहले?
इसका पहले यूपी.
यूपी?
हाँ.
कौन है मुख्यमंत्री?
योगी आदित्यनाथ.
योगी आदित्यनाथ. अभी महाराष्ट्र का मुख्यमंत्री?
देवेंद्र फडणवीस.
अभी आपको मालूम है, मुंबई में रहना है तो मराठी आना चाहिए.
आना चाहिए.
मराठी येते का नाही?
येते, येते.
येते, येते.
हा.
नारायणगावचं मार्केट कसं आहे?
चांगला आहे.
चांगलं आहे. काय आज साऊला बाजार भाव काय मिळाला?
साऊला 600, 700 या.
मेघदूत?
मेघदूत 700, 850, 750.
आर्यमान?
आर्यमान 600 से 7 पर्यंत राहत.
चला, म्हणा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 17 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोला प्रामुख्याने मेघदूतला 750, 800 पर्यंतचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर साहू व्हरायटीला देखील 650, 700, 800 पर्यंतचा बाजारभाव मिळाला. आर्यमान थोडीशी कमी झालेली आहे, त्याला सुद्धा बाजारभाव 700च्या आसपास मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, मालाची प्रतवारी चांगली करून आणा का जेणेकरून बाजारभाव चांगला मिळेल. सध्या जुन्नर तालुक्यातील टोमॅटो कमी झालेले आहेत, बाहेरच्या तालुक्यामधून टोमॅटो अधिक प्रमाणामध्ये येत आहेत. त्यामुळे नारायणगावच्या या मार्केटमध्ये 17 तारखेला साधारण 25 ते 30 हजार क्रेटची आवक झालेली आहे. बाजारभाव देखील जो आपण पाहतोय, हा बाजारभाव देखील 800, 850 पर्यंत मिळतोय. म्हणजे 500 ते 800 हा सरासरी बाजारभाव मिळतोय. टोमॅटो निवडून आणा, चांगल्या प्रतीचा माल एकसारखा आणा, तर जेणेकरून आडतदाराकडून, व्यापाऱ्याकडनं माल घेतलेला दर वेगळा आणि खाली करतानाचा दर वेगळा होणार नाही. बाजार समितीचे सभापती संजय काळे, यांचं संपूर्ण संचालक मंडळ, या ठिकाणी काम करत असलेले कर्मचारी, या सगळ्यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. म्हणूनच नारायणगावची मार्केट केवळ महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये एक चांगली टोमॅटो मार्केट म्हणून ओळखू लागलेली आहे. शेतकरी बांधवांनो, 17 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूतला 800, 850 असा बाजारभाव मिळाला. साऊला देखील 700 ते 800चा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आर्यमानला सुद्धा 500 ते 700चा बाजारभाव मिळाला. एखाद दोन वकल 850 पर्यंत सुद्धा मेघदूतची गेलेली आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही दूरवरून येत आहे, वाहन सावकाश चालवा. वाहन घरी पोहोचवताना, चालवताना सावकाश चालवा. घरी आपलं कोणतरी वाट पाहते हे सुद्धा सदैव लक्षात राहू द्या. आणि हो, मार्केटमध्ये एखाद्या आडतदाराकडनं तुमची अडवणूक झाली, दर वेगळा ठरवला, खाली करताना वेगळा फार फरक ठेवला, तर बाजूला मार्केट कमिटीचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुमची तक्रार नोंदवा. तुमच्या तक्रारीचं निराकरण मार्केट कमिटीकडून 100% होईल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.